टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
जय टायगर दादा.
जय टायगर.
बुलढाणावरून बोलतोय.
बर, बुलढाणा बोलतोय. बर.
ऐक, मी इथं कामाला होतो पुण्याला.
बर.
3 महिन्यामध्ये पेमेंट अटकलं होतं.
बर.
म्हणजे आधी उद्या देत होते आणि त्यांनी आता दिलं मागच्या महिन्यात आणि अर्धच दिलं.
बर. हम्म.
हां, अर्धे म्हणतात तुझ्या सुट्ट्याच आहे, सुट्ट्या नसल्यावर सुट्ट्या टाकतायत.
हम्म.
पेमेंट बाकी नंतर नंतर बघू म्हणतायत.
हम्म.
हां.
बर. मग हॅलो.
हॅलो.
हा बोल ना, बोल बोल बोल.
हां दादा, म्हटलं तेवढं पेमेंट बघा ना, तेवढं द्या ना काढून.
काय नाव काय म्हणलं तू?
अभिषेक वाघ.
अभिषेक वाघ. कुठून बोलतोय म्हणलं? बुलढाणा जिल्ह्यामधून.
जळगाव जामोद तालुका.
जळगाव तालुका आणि गाव?
सावरगाव.
सावरगाव. बर.
हां, मी आमचे दादा ठाकूर आहेत शेगावचे.
बर.
त्यांना कॉन्टॅक्ट केला पण त्यांनी काही रिस्पॉन्स दिला नाही.
बर बर बर. हां.
हां.
बर. अच्छा. किती महिने काम केले मला तू?
मी तिथं म्हणजे 6 महिने काम केलं. त्यांचा लास्ट महिना होता ना, त्याचंच फक्त पेमेंट नाही दिलं.
6 महिने काम केलंय.
म्हणजे तिथं फक्त जो लास्ट महिना होता ना, म्हणजे 6वा महिना, त्याचं पेमेंट नाही दिलं.
बर. का बरं दिलं नाही?
ते म्हणतात तू मध्येच काम सोडून गेला म्हणून. त्यांना अगोदर दिवाळीच्या अगोदर सांगितलं होतं मी काम सोडणार आहे म्हणून.
मग तिथं अर्ज करून काम सोडून पेमेंट घेऊन यायचं ना दादा.
तिथं अर्ज नाही लागत, म्हणजे त्यांनी मला जॉईनिंग लेटर पण नव्हतं दिलं.
हम्म.
हां, जो इंजिनियर होता माझा, मी त्याला सांगितलं होतं काम सोडणार आहे म्हणून.
बर, पेमेंट किती होते तिथे?
दिवस तिथं 13,000 होतं.
13,000 रुपये का?
हां, त्यांनी 7च दिलं.
हं?
त्यांनी 7,000च दिले.
13,000 मधून 7,000 दिलेत का?
हां.
6,000 राहिलेत का आता?
हां.
बर, कुठला आहे समोरचा पेमेंट देणारा व्यक्ती?
काय म्हणले?
पेमेंट देणारा व्यक्ती कुठला आहे?
तिथं दोन आहे, एक इंजिनियर आहे आणि कंपनीचा हेड आहे. जो इंजिनियर आहे तो धुळ्याचा आहे.
अरे मग पेमेंट कोण देते तुझं?
माझं इंजिनियर येत होता.
काय नाव त्याचं?
रामेश्वर चौधरी.
रामेश्वर चौधरी. कुठे असतो तो?
तो इथं मोशीला.
मोशीला. बर बर, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट हे, हॅलो.
हां हां, बोला ना.
दुसरी गोष्ट काय म्हणतात बाबा, काय काम करतो तू तिथं कंपनीमध्ये?
मी तिथं सेफ्टी इंजिनियर होतो.
सेफ्टी काय कोर्स झाले तुझं शिक्षण?
इंजिनियर. माझं ग्रॅज्युएशन झालं आहे.
ग्रॅज्युएशन झालंय.
हां.
बरं, कुठल्या साईडमधून?
मी यशोदा सुप्रीमवरती.
हा.
यशोदा सुप्रीम.
बर.
काय काम करतोय तिथं कंपनीमध्ये तू?
मी सेफ्टीचं बघत होतो
म्हणजे ते कुठल्या फील्डवर?
तिथं कन्स्ट्रक्शनवरती.
बर बर. किती तास?
हां, 8 तास.
8 तास. जेवण वगैरे राहणं ते कंपनीचं का आपलं?
नाही, आपलं सर्व आपलंच होतं.
बरं, 13,000 मध्ये सगळं आपलंच खाणं राहणं पिणं.
हां, सर्व आपलंच.
हं, हं, हं. बरं बरं. असं आहे का?
हां,
मग आता काय म्हणतात ते?
आता त्यांनी अर्ज दिलं, आता म्हणतात सुट्ट्याच आहे तुझ्या, मध्येच म्हणतात तू काम मध्ये सोडून गेला म्हणून नाही मिळणार, बघू म्हणतात, पैसे नाही आहेत, पैसे आल्यावर देऊ असे म्हणतात ते.
हं, हं, हं.
हां.
अच्छा. मग 7,000 रुपये दिल्यावर तू गावी गेला का? 7,000 रुपये अर्धे पेमेंट दिल्यावर तू गावी गेला का निघून?
गावी नाही, मी तिथं पुण्यालाच आहे. म्हणजे मी दुसऱ्या कंपनीत आलो ना, तिथं त्या पेमेंटमध्ये मला परवडत नव्हतं. मी त्यांना सांगितलं पेमेंट वाढवून द्या म्हणून, त्याचं काम सोडत आहे म्हणलं मी.
हं, हं.
हां, त्यांनी पेमेंट वाढवून दिलं म्हणून कंपनी सोडली ती.
हं, हं.
हां, असं सांगून सोडली मी, असं नाही की असं एकदमच निघून गेलो म्हणून.
हं, सांगून सोडले.
हां हां,
मग आता का बरं सांगायला की न सांगता काम सोडले म्हणतो?
तेच ना, मी ज्याला सांगितलं म्हणजे जो माझा हेड वरचा होता मी त्याला सांगितलं, आणि जो कंपनी मॅनेजर होता त्याने मला सांगितलंच नाही म्हणतो.
हं, हं, हं.
हां
मग आता जाणून बुजून करायला ते?
हां,
बर. हं, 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 हं. ठीक आहे, चालतंय, काय हरकत नाही. जे पेमेंट देणाऱ्या व्यक्तीचं नंबर सांग मला.
ठीक आहे, एक मिनटं फक्त.
हॅलो.
हां दादा, एक मिनटं फक्त.
बर, सांग नंबर.
हां, 70 20
70 20.
67
हं.
67 94 07.
अभिषेक चौधरी का?
नाही, रामेश्वर चौधरी.
रामेश्वर चौधरी. बर, आणि तुमचं?
हां, काय म्हणते?
तुझं तुझं
माझा अभिषेक वाघ.
अभिषेक वाघ.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
रामेश्वर चौधरी बोलतोय का?
हां, बोला.
सचिन भैया पवार बोलतोय, टायगर ग्रुप.
कुठून?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां, बोला ना.
माझ्याकडे कंप्लेंट आले ते अभिषेक वाघ मुला नावाचं मुलाचं.
हां,
काय तर त्यांच्या पेमेंटचा इश्यू आहे म्हणे. काय विषय त्याचं?
पेमेंटचे कुठे इश्यू? पेमेंट तर केलेलं आहे त्याचं.
महिन्याला 13,000 पेमेंट आहे म्हणे मुलगा म्हणतोय, आणि दादा मला फक्त 7,000 पेमेंट दिलंय आणि राहिलेले 6,000 रुपये पेमेंट देत नाही आणि एक सुट्ट्या घेतल्या, हे घेतले, ते घेतले म्हणून मला येड्यात उडवडी उत्तर झालंय.
हां, तर सुट नाही, बघा ना, त्यालाच विचारा सर. मी त्याचे सुट्टे टाकलेले आहेत, त्याच्याजवळ अटेंडन्स वगैरे सर्व पाठवलेलं आहे मी त्याला.
बर.
हां, लागलं सर तुम्हाला पण पाठवतो त्याचा अटेंडन्स वगैरे.
त्याचं पूर्ण डिटेल्स मला पाठवा. आणि मेन मुद्दा म्हणजे माझा फोन करण्याचा अर्थ म्हणजे मी तुम्हाला काय दाब द्यायला फोन नाही करत. मी एक सामाजिक काम करतोय, सामाजिक संघटनेचं काम करतोय टायगर ग्रुपच्या माध्यमातून.
हो हो.
आणि राहिली गोष्ट दुसरी म्हणजे त्यांचा विषय जसा आहे.
हां, Hello hello hello.
Hello hello, हां
हां, बोला ना सर.
हां बोला.
हां, त्याचं मी तुम्हाला डिटेल्स पाठवतो.
हां, डिटेल्स पाठवा, पण पाठवायच्या अगोदर पहिले माझं ऐकून घ्या पहिले.
काय आहे ते? हां
तिथं 13,000 पेमेंट, बरोबर?
हां
13,000 पेमेंट म्हणलो मंथली.
हां हां.
मग त्याच्यामधून दिले किती त्याला तुम्ही?
त्याला 7,000 रुपये दिलेले आहेत.
मग राहिले किती?
राहिले किती आहेत सर? त्याचे ॲबसेंटी आहेत ना.
तो म्हणतोय सुट्टी घेतलीच दादा नाही म्हणून.
त्याला तर त्याच्या याच्यावरच पाठवलेले आहे वगैरे सीट.
ते म्हणतोय दादा मी एक दोन सुट्टी घेतलंय फक्त आणि जाणून बुजून सगळ्या सुट्टी लावलेत म्हणून सांगता येतो असं म्हणून.
ठीक आहे, मी दाखवतो ना तुम्हाला त्याचे चॅटिंग वगैरे जे माझ्या व्हॉट्सअपला ना ते पण पाठवतो तुम्हाला स्क्रीनशॉट.
हां हां. चौधरी साहेब माझं काय ऐकून घ्या.
हां,
खेडेगावात असतात, 7-8 हजार रुपये, 10,000 रुपये पेमेंट काम करतात तिथे. तिथे पुण्यामध्ये राहायला, खायला, प्यायला म्हणजे त्यामधून अर्धेच पैसे उडून जातात. राहिले किती? 4-5 हजार उरतात. ते 4-5 हजार सुद्धा त्यांच्या हातामध्ये पोचत नाही. त्यांनी 4-5 हजार घरी पाठवावं का त्यांनी स्वतः कपडे घ्यावं, हे सुद्धा त्यांचे बंडल असतात. तसल्या मुलांना सहकार्य करा, तसल्या मुलांना निस्वार्थपणे मदत करा.
नाही नाही, ती गोष्ट बरोबर आहे.
परमेश्वर तुम्हाला कुठे तो कुठे मदत करेल देवाच्या मार्गाने. असं तसे तसे तशा गोष्टी तसल्या पोरांचे पैसे, तसल्या पोरांचे पैसे बुडवायचं काम करत जाऊ नका.
आणि ठीक आहे, मी नाही नाही त्याचे काय आहे,
तुम्हाला कुठे काय सहकार्य लागलं असेल सांगा.
पैसे बुडवलेच नाही साहेब, मी पैसे बुडवले नाही.
दादा मी काय म्हणतो ऐकून तर घ्या माझा मुद्दा.
हां
तुम्ही बुडवलं नसेल तर माझं पूर्ण ऐकून घ्या.
हां
कारण का एक चांगलं निस्वार्थपणे तुमचा जॉब करा. हं?
हां.
अशा मुलं येतात ना, त्यांना जरा चांगल्या पद्धतीत मार्गदर्शन देत जा, बाबा हे काम असं आहे, हे का असं आहे, तुम्ही केलं, तुम्ही काम सोडून गेल्यानंतर ना पैसे असं रूल्स आहे का तुमच्या कंपनीचं?
नाही अहो साहेब, पण मी त्याला सांगितलं होतं की म्हटलं सोड बघ, तुला दुसऱ्या साईडवर आता ही साईड संपलेली, दुसऱ्या साईडवर घेऊन जातो, माझ्या हाताखालीच घेतो तुला, पैसे वगैरे पण वाढवून देतो. सर्व बोलणं झालं. तो म्हणे इकडे साहेब म्हणे मला तिकडे जास्त भेटते. ठीक आहे म्हटलं, जास्त भेटते ना, ठीक आहे, त्या खूप चांगली गोष्ट आहे म्हटलं. तू जा, तू पेमेंट जे ज्यावेळेस आपलं सर्वांचं होईल, माझं पण होणार, त्यावेळेस मी टाकून देतो.
हम्म,
कारण की त्यांचं पेमेंट झालेलं आहे माझ्या 3-4 महिन्यापासून, माझं पण पेमेंट झालेलं नाही आहे.
हम्म,
मी पण काय त्याचे 500-600 रुपये आहे.
हम्म, हम्म.
मी म्हटलं हा ते 500-600 रुपये आहे, मी ते मग पेमेंट भेटलं का मी टाकून देतो म्हटलं, आपण जे खर्च केलेले साईड खर्च वर.
त्यांचं पेमेंट किती निघते, काय निघते, त्या पोरांना कॉन्टॅक्ट करा आणि काय ते विषय मिटवून टाका. तुम्हाला काय सांगा, मदत काय लागेल सांगा, एका फोनवर तुमचं काम करून टाकेन. तुम्ही पण नाही मी तुम्हाला असं देऊ नका की फक्त त्यासाठी त्या उद्दिष्टाने मी काय दंडलशाही, दादागिरी, एक वसुली, पैसे वसुली त्या त्या विषयाने तुम्हाला फोन केला असं वाटू देऊ नका.
ठीक आहे. हां हां.
एक मी निस्वार्थपणे काम करतोय समाजासाठी म्हणून फोन केला.
हो,
तुम्हाला पण कुठे काय मदत लागल्यास सांगा, तुम्हाला 1001% सांगतो मदत करेन.
ठीक आहे सर, करतो मी त्याला.
त्यांचं काय आहे ते विषय मिटवून टाका, त्यांना फोन करा. ठीक आहे.
ओके.
त्यांना बोललो त्याचे पैसे देणार आहे ना, त्या व्यक्तीसोबत माझा कॉन्टॅक्ट झाला.
हां.
ते म्हणतो तू सुट्टी सुट्टी घेतलंय,
काय म्हणताय?
अर्धा महिना तर सुट्टी घेतलंय म्हणते मध्ये तुझं.
नाही सर, त्यांनी दिवाळीच्या सुट्ट्या दिल्या होत्या. आता म्हणतो दिवाळीच्या वेळेस सुट्ट्या नव्हत्या म्हणून आम्ही म्हणजे सुट्ट्या हे केल्या, रद्द केल्या असं बोलतोय.
बर बर.
हां.
मग काम सोडताना पहिले सगळे पैसेच घेऊन यायचं ना, असं नाही करायचं नंतर नाही बारा भानगडी असं सांगत असतात लोक. पहिले काम सोड, काम सोडताना पूर्ण पेमेंट घ्यायचं बाबा, असं काम सोडताना.
तसं नाही सर, मी विश्वास ठेवला होता त्यांच्यावरती.
हां, असं लोक असतात, थोडा विचार करायचा असतो.
हां. हां.
काम सोडताना पूर्ण पेमेंटच घ्यायचं, पेमेंट घेऊन काय करत असते. ठीक आहे, काय हरकत नाही. आता त्याला फोन कर, मी बोललोय. त्याने म्हणते भैया काय राहिले पैसे पेमेंट देऊन देऊन टाकतो म्हणलंय, काय राहिले काय नाही बघ फोन कर, काय तुझे किती दिवस सुट्टी घेतलास काय नाही, राहिले पेमेंट घेऊन टाक.
हां. हां. हो.
ठीक आहे.
हो.